नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याला ज्या कपड्यामध्ये कम्फर्टेबल वाटते असे कपडे आपण दिवसभर घालतो. सध्या तर भरपूर स्त्रिया साडी किंवा ड्रेसऐवजी गाऊन घालणे जास्त पसंत करतात. सध्या इतर कपड्याप्रमाणे गाऊनमध्ये देखील नवनवीन सुंदर आणि ट्रेंडी प्रकार पाहायला मिळत आहेत. जर तुम्ही देखील दिवसभर घरी गाऊन यूज करत असाल आणि तुम्हाला नवनवीन फॅन्सी गाऊन ट्राय करायला आवडत असेल तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेला गाऊनचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्या असे फॅन्सी स्लीव्ज आणि घेरदार गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळे प्रिंट वर्क आणि डिझाईन्समध्ये हे गाऊन आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारचे गाऊन घातल्यानंतर तुम्हाला ट्रेंडिंग व स्टायलिश लुक मिळतो आणि हे गाऊन घेरदार असल्यामुळे ड्रेस स्टाईल लुक मिळतो. याआधी गाऊनमध्ये अगदी लिमिटेड व्हरायटीज असायच्या, पण सध्या जवळजवळ सर्वच कलर फॅन्सी आणि मॉडर्न टच देणारे पाहायला मिळतात. जर तुम्हाला दिवसभर फ्रेश आणि मॉडर्न दिसायचे असेल तर तुम्ही हे अशा चांगल्या क्वालिटीच्या गाऊनमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. ह्या गाऊनमध्ये roll back sleeves, butterfly sleeves, umbrella sleeves अशा वेगवेगळ्या फॅन्सी आणि ट्रेंडिंग पॅटर्नमध्ये हे गाऊन डिझाईन्स केलेले आहेत. हे गाऊन तुम्हाला कम्फर्टेबल आणि तितकेच मॉडर्न टच देतील. या गाऊनवरती फ्लोरल प्रिंट डिझाईन्स असल्यामुळे हे गाऊन अधिकच स्मार्ट लुक देतात. तसेच या गाऊनमध्ये फ्रेश आणि अतिशय सुंदर असे कलर्स पाहायला मिळतात. आपले दररोज घालण्याचे कपडे हे नीटनेटके आणि फ्रेश कलरचे असतील तर आपणही दिवसभर फ्रेश आणि चांगले दिसतो. डेली यूजसाठी rayon, spun cotton, hosiery cotton, alpine cotton ह्या फॅब्रिकचे गाऊन अगदी हाय क्वालिटीचे असतात. डेली यूजसाठी असे गाऊन वापरला तर तुम्ही खूपच सुंदर आणि स्मार्ट दिसाल. तसेच गाऊनमध्ये सध्या embroidery work, lace work, piping lace अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि प्रिंटमध्ये हे गाऊन अवेलेबल असतात. जर तुम्ही डेली यूजसाठी लो क्वालिटीचे गाऊन घेतले तर 1 ते 2 महिन्यानंतर त्या गाऊनचे लगेच कलर जातात, त्यामुळे ते गाऊन डल पडतात आणि तुमचा लुक अगदी डल दिसतो. त्यामुळे चांगल्या क्वालिटीच्या गाऊनमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.